विषमता येते त्यावेळेला मात्र सुखी संसार सुद्धा नको वाटतो. म्हणून प्रपंचाच्या तारुण्याला सांभाळत असताना शब्दाची जडणघडण शिका आणि परस्पर आपल्या संबंधाला जोडण्याचा आणि जोडून ठेवण्याचा योग शिका. भगवंत आणि भगवती एक हजार दिव्य वर्ष एकमेकांच्या शब्दाची किंमत ठेवून जगत होते. काळ पुढे सरकला आणि दोघंही कामातून निवृत्त झाले. दोघांनीही आपल्या जीवनातील त्या आत्मानंदाला, त्या सुखाला उपभोगलं आणि प्रापंचिक जीवन जगू लागले. पाहता पाहता काळ पुढे गेला आणि भगवतीला वाटलं आपल्या जीवनामध्ये भगवंत एवढ्या उंच स्थानावर विराजमान झालेले आहेत, या भगवंताच्या परमोच्च स्थानाला प्राप्त करण्याचं साधन काय असेल हे जाणून घेण्याची उत्कंठा निर्माण झाली. माणूस ज्या वेळेला कामातून निवृत्त होतो त्यावेळेला तो धर्माकडे वळत असतो. भगवतीच्या अंतःकरणामध्ये ती भक्ती जाणून घेण्याची इच्छा झाली. भगवती भगवंतापुढे सुचिरभूत होऊन हात जोडून बसते, देवा तुम्ही सर्व धर्माचे धनी आहात, तुम्ही सर्व ज्ञानाचे धनी आहात, तुम्ही करता धरता आणि सर्व हरता आहात, म्हणून मला भक्ती योग सांगा. कधीतरी आपल्या मालकाला असं विचारत जावा, जीवनातला प्रसंग, भूतकाळातली घटना, आपल्या प्रपंचाला सुखी ठेवण्यासाठी पूर्व भूतकाळ माहिती असणं गरजेचं असतं, लक्षात ठेवा. भगवती भक्तियोग विचारत आहे, देवा सर्व धर्मासी कोण जो जनी, ज्ञान विज्ञान वर्ते जयापासुनी, ते तू भगवंता कैवल्यदानी, वर्णी महिमा श्री गुरूंचा. तुम्ही सर्व धर्मासी कारण आहात, ज्ञान आणि विज्ञान हे तुमच्यापासून उपजलेलं आहे, म्हणून मला भक्ती महात्म्य सांगा. त्या भक्ती महात्म्याला सांगत असताना भगवंताला आनंद होतो. भगवंताने ज्या वेळेला सतीला स्वीकार करणार होते त्यावेळेला सांगितलं होतं, ज्या वेळेला भक्ती योगामध्ये मी नाहीन त्यावेळेला माझी धर्मपत्नी ही त्या योगामध्ये नाहणारी असली पाहिजे. घरामध्ये प्रत्येकाचा त्रेसष्टचा आकडा असावा, त्याच्या उलट छत्तीसचा कधी नसावा बरं का.
एकमेकांचे मुख एकमेकांकडे पाहणारे असावेत, ते काय म्हणत आहेत हे बारकाईनं लक्ष देणारे असावेत आणि ते लक्ष दिल्यानंतर त्या शब्दाची किंमत ठेवून तसे वागणारे असावेत, तर ते गृहाश्रम सुखी आहे. माऊलीने वाङ्मय लिहित असताना सुद्धा आम्हाला सावध केलेलं आहे आणि सावध करत असताना माऊली म्हणतात, असा शब्द वापरतात, सुखी असा गृहाश्रमी, असा
सुखे असता गृहस्थाश्रमी, सुखे असता गृहस्थाश्रमी,
सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी,
सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी,
सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी.
लक्ष लावा शंकर नामे, लक्ष लावा शंकर नामे, सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी.
लक्ष लावा शंकर नामे, लक्ष लावा शंकर नामे, हो सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी, सुखे असा गृहस्थाश्रमी.
सुखे असा गृहस्थाश्रमी, लक्ष लावा शंकर नामे, लक्ष लावा शंकर नामे, लक्ष लावा शंकर नामे.
सुखे असा गृहस्थाश्रमी, लक्ष लावा शंकर नामे, सुखे असा गृहस्थाश्रमी, लक्ष लावा शंकर नामे.
सांब जय नमः पार्वती
शिव हर हर हर
नागेश्वर भगवान की जय.
भगवान
माऊलींनी आम्हाला सावध करून सांगितलं, सुखी असा, असा या शब्दाचा अर्थ कर्तव्याची दक्षता, सावधपणा. आणि सावधपणेनं संसार करू लागलात की दुःख येत नाही बरं का. असावधानता झाली की दुःख येतं. ते भक्ती महात्म्य भगवती सती माता विचारत आहे, देवा आणि मला ते सांगा. त्यावेळेला भगवंत भक्ती महात्म्य सांगत आहेत, भगवती मला प्राप्त करण्याच्या या साधना आहेत, याच्यापैकी कुठलीही साधना जर तुला जमत असेल तर तू निश्चित कर. माझं भजन हे एक साधनच आहे, माझं पूजन हे एक साधनच आहे, माझी प्रार्थना हे एक साधनच आहे. मला सेवादातृत्व पद्धतीनं समर्पित भाव करणे हे सुद्धा एक साधनच आहे. माझ्याविषयी हृदयामध्ये करुणा आणि भक्ती या दोन गोष्टीला धारण करून जो जीव एक वेळेला सुद्धा माझं नामसंकीर्तन करतो तो प्रिय अत्यंत होतो, तो भक्त मला अत्यंत प्रिय होतो. आता नवविधा भक्तीची कथा खूप मोठी आहे, मी तेवढा वेळ देणार नाही, कारण की तुम्ही भक्तिगीत रोज ऐकत आहात, भक्तिरस ऐकत आहात, कीर्तनाच्या माध्यमातूनही ते श्रवण करत आहात. भगवंताची भक्ती भगवंतांनी सांगितली आणि तदनंतर सती मातेला असं वाटलं, देवा आपण एक हजार दिव्य वर्ष झालं या कैलासावरती राहतोय, माझी इच्छा आहे की एक वेळेला आपण तुम्ही निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये संचार करून यावा, थोडंसं फिरून यावं. भगवंताला हे आनंद झाला आणि खूप वर्ष झाले मीही भूमंडलावरती गेला नाही, आपण दोघं मिळून नक्की जाऊया. नंदी महाराजांना बोलवण्यात येतं. नंदी Maharaj सजून नटून थटून आलेले आहेत. माता सती भगवान शिव परमात्मा नंदीवरती स्वार होऊन कैलासावरून या भूमंडळाकडे निघालेले आहे. भगवंताची स्वारी अखंडितपणे या भूमंडळावरती असते, लक्षात ठेवा. भगवंत प्रत्येक ठिकाणी सुप्त रूपाने असतात. आपलं मन जे जे विचार करतो त्या प्रत्येक विचाराचं साक्षी म्हणजे भगवंत असतात. तुझे जे हेर, परमरहस्यामध्ये मन्मथ माऊली सांगतात, ते भूमंडळी विचरित अलिप्त. भगवंताचे जे प्रमथ गण आहेत, भगवंताचे जे अंश आहेत ना, ते गुप्त रूपाने नेहमी भूमंडळामध्ये राहतात आणि कोण काय करतंय एवढी नोंद करत राहतात. तुम्ही कुणाबद्दल काय बोलत आहात, कोणाबद्दल काय विचारत करत आहात, कोणाला चांगलं म्हणतात, कोणाला वाईट म्हणतात, ह्या सगळ्या नोंदी होत असतात.
भगवती आणि भगवंत हे दोघंही निघालेले आहेत. पहिल्या सुरू भगवंताने प्रस्थापित केलेली काशी नगरी, या नगरीमध्ये भगवंत आणि सतीचं आगमन होतं. ज्या वेळेला काळभैरवाला हे लक्षात येतं की भगवंत आणि भगवती येत आहेत, त्यावेळेला त्यांनी आपली समूळ काशी नगरी अत्यंत शोभायमान आणि दिव्य अशा आभूषणांनी नटवलेली आहे. भगवंत स्वारी घेऊन त्या अविर्मुक्तीपुरीमध्ये येतात. काळभैरवाला अत्यंत आनंद होतो. काशी नगरीचे मुख्य रक्षक जर कोण असतील ना, तर ते काळभैरव आहेत बरं का. काशी महात्म्यामध्ये त्याची खूप सुंदर कथा आहे. काशी महात्म्य एक स्वतंत्र ग्रंथही आहे. काशीचं महात्म्य वाढवणारं आणि तिथे विद्यमान असणाऱ्या विश्वेश्वराचं लिंगाचं महत्त्व सांगणारा ग्रंथ काशीखंड. त्या कथेमध्ये त्याचं विस्तीर्ण स्वरूप आलेलं आहे. भगवंताचं सहर्ष स्वागत होतं. पार्षदगत आनंदाने त्या ठिकाणी भगवंताचं संकीर्तन करतात. भगवंताला उंच आसनावरती बसवून भगवंताची पाद्यपूजा करून भगवतीचा आदर सत्य सत्कार करून त्या दिवशी त्या ठिकाणी सुंदर अशी भगवंताची भजनावली, Kirtan, भजन Kirtan आनंदामध्ये होतं. तो दिवस पूर्ण होतो. भगवंत काशीचा निरोप घेऊन पुढे दारुकवनामध्ये येतात, ज्याला आपण दंडकारण्य म्हणतो. काशीकडून दक्षिणेकडे प्रवास चालू आहे अप्पांचा, भगवंताचा व भगवतीचा. उत्तरेकडून दक्षिणेकडे निघत असताना दंडकारण्यामध्ये योगायोगाने कृतयुगामध्ये म्हणजे सतयुगामध्ये भगवान विष्णुदेवांचा अवतार रामप्रभू ते आपल्या अवतार कथेच्या माध्यमातून साधू संतांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी अवतार घेतलेले असतात. संयोगवश ती कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रामायण काय आहे. रावणाचा अंत करण्यासाठी भगवंतांनी नटवलेली ही लीला आहे. योगायोगानं प्रभू राजा रामचंद्राला चौदा वर्षाचा वनवास घडतो. त्यामध्ये भ्राता लक्ष्मण सेवेसाठी उपस्थित आहेत. जानकी म्हणते, देवा जिथं मालक आहेत तिथं पत्नीनं राहावं. मालकाला जर पदरामध्ये जर शिळी भाकर असेल तर पत्नीने शिळी भाकर खावी.
मालकाच्या जीवनामध्ये जर आर्थिक चणचण असेल तर त्याला भागून घेण्याचं कर्तव्य हे पत्नीचं आहे. मालक सुखात राहत असेल तर मालकीण सुखात राहते, मालक दुःखात राहत असेल तर मालकीण दुःखी राहते. मग देवा तुम्ही संन्यास, तुम्ही चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला आहे आणि तो स्वीकारला असताना तुम्ही एकटे जाणं योग्य नाही, कारण की मी तुमची अर्धांगिनी आहे. मी या राजभोगामध्ये, या विलासामध्ये राहू शकत नाही. मागणी होती फक्त रामचंद्र प्रभूंना वनवासाची, पण सतीपती भाव माता सीतेने ग्रहत्याग केला आणि पावलावर पाऊल ठेवून निघाले. ही पतिव्रता. दंडकारण्यामध्ये आल्याबरोबर योगायोगाने रावणाने माता सीतेचं हरण केलेलं आहे आणि तिला आपल्या लंकेमध्ये घेऊन गेलेला आहे. जगासाठी माया करणारे परमात्मा सीतेसाठी वेडे होतात आणि प्रत्येकाला विचारतात, सीता, माझी सीता कोणी पाहिली का, माझी सीता कोणी पाहिली का? आलेल्या प्रत्येक व्यक्तीला विचारावं, लता वृक्षांना विचारावं, ऋषी मुनींना विचारावं, प्रत्येक जीव मात्राला विचारावं. त्याच्या डोक्यावरती, त्याच्या खांद्यावरती आपलं डोकं ठेवावं आणि हुंदके देऊन रडावं, माझी सीता कोणी नेली, कोणी सांगा रे बाबा. दंडकारण्यात हा योग भगवान सदाशिव आणि माता सीतेने पाहिला.
विरह व्यथा से व्यथित द्रवित हो, बन बन भटके राम. विरह व्यथा से व्यथित द्रवित हो, बन बन भटके राम. अपनी सिया को प्राण पिया को, अपनी सिया को प्राण पिया को, बन बन ढूंढे राम. विरह व्यथा से व्यथित द्रवित हो, बन बन भटके राम. विरह व्यथा से व्यथित द्रवित हो, बन बन भटके राम.
भगवंत ही सगळी लीला पाहत आहेत. माझ्या सीतेला कोणी पाहिलं का, पाहिलं का? आणि योगायोगाने भगवान सदाशिवाची माता सतीची दृष्टी प्रभू राजा रामचंद्रावरती पडली. भगवान सदाशिवांनी पाहिलं विष्णुदेव इथे येऊन आपली लीला करत आहेत. त्यांनी पाहिलं हे सगळं, आनंद वाटला मनामध्ये आणि मनोमन त्यांना हात जोडून नमस्कार घातला. धन्य आहे विष्णूजी, तुमची लीला धन्य आहे, अगम्य आहे, अगोचर आहे. वंदन केलं आणि आनंदाने पुढे सरकले. चार पावलं पुढे गेल्याबरोबर एका वृक्षाच्या समीप गेल्याबरोबर सती माता म्हणते, देवा आपण कुठल्या वनामध्ये आलोत? भगवंत म्हणतात, सती आपण दंडकारण्यामध्ये आलो. देवा आपण आत्ता पाठीमागे दोन युवकांना पाहिलं, ते सीता सीता म्हणून व्याकुळ होऊन रडत होते. जीवनामध्ये जणू काय त्यांचं सर्वस्व गमावलेलं आहे अशी अवस्था झाली होती त्यांची. आणि तुम्ही त्यांना पाहिलं, मनोमन त्यांना वंदन केलं, त्यांचं गुणगान केलं आणि पुढे आलात. मला हे कळलं नाही, याचं कारण काय आहे? तुम्ही तर देवाधिदेव आहात. त्रिभुवनातील सर्व देव, यक्ष, किन्नर, गंधर्व, मानव जेवढे जीव आहेत हे तुम्हाला वंदन करतात, तुमच्या चरणांचा आश्रय घेतात, तुमच्या नामाचा जय जयकार करतात आणि तुमच्या दर्शनाने धन्य होतात. मग तुम्ही त्या दुःखी आणि रडणाऱ्या पुरुषाला, एका तरुणाला पाहून आनंदित झालात, त्यांचं गुणगान केलात, त्यांना वंदन करून पुढे गेला, त्याचं कारण काय आहे? भगवंत स्मित हास्य करतात, सती खरं सांगू का तुला, माझ्या आज्ञेने भगवान विष्णुदेवांनी रावणाच्या संहारासाठी मृत्यूलोकामध्ये दशरथ राजाच्या घरी जन्म घेतलेला आहे.
ही सगळी लीला आहे. त्यांचा जो सवंगडी आहे, जो भ्राता लक्ष्मण आहे, तो त्यांचा जीवलग असणारा शेष आहे. दोघे एकमेकांना सहकार्य करण्यासाठी दशरथाच्या घरी जन्म घेतले आणि लीलावश रावणाला संपवण्यासाठी ते या दंडकारण्यामध्ये वनवास भोगायला आले. बघा, अवतार घेणाऱ्या देवांना सुद्धा या देहामध्ये आल्यानंतर वनवास चुकला नाही बरं का, भोग चुकला नाही. देवांनी सुद्धा त्रास सहन केला, वनवास सहन केला. आम्ही थोडं काही झालं की चटकून पळतो कुण्या तर महाराजाकडे, काही आहे का Maharaj, देता का काढून? त्याचं त्यालाच कळना झालंय, त्यानं तुम्हाला काढून देणार आहे. असल्या कुठल्याही थोतांड गोष्टीला बळी पडू नका आणि संसारातल्या दुःखाला कधी भिवून पळू नका. संसारात जो दुःख ज्याला सहन करता येतं, ज्याला पचवता येतं, तोच पुरुषार्थी होतो, हे लक्षात ठेवा. जो संसारातल्या दुःखापासून पळतो, भिवून जातो, त्याच्यासाठी काहीतरी वेगळ्या पद्धतीनं मार्गस्थ होण्याचा प्रयत्न करतो, तो कधी आयुष्यात पुरुषार्थ गाठू शकत नाही. म्हणून धैर्यवान बना, विश्वासानं जीवन जगा आणि सामर्थ्यशील होऊन या जीवनाचा संघर्ष करायला शिका. तुला खरं सांगितलेलं आहे, भगवतीचा विश्वास बसत नाही. विष्णुदेव वैकुंठात राहणारे विष्णुदेव, त्यांच्या वैभवाची काही सीमा आहे का? आणि ते या जन्मात येते. थोडी शंका उत्पन्न केली. भगवंत म्हणतात शंका निर्माण करायसारखं काही नाही सती, मी जे खरं आहे ते सांगितलं. आता तुझा विश्वासच बसत नसेल तर मग तू परीक्षा घेऊ शकतेस, तू त्याची चाचणी करू शकतेस, तू त्या घटनेला अनुभवू शकतेस. तुला मी वेळ देतो, मी याच ठिकाणी या वृक्षाखाली विश्रांती घेतो, तू तुझ्या परीनं तुझी तुझ्या मनाची समाधानी करून परत ये. हा विषय अत्यंत महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ज्या दिवशी पत्नीचा विश्वास आपल्या पतीच्या शब्दावरून कमी होतो, त्या दिवशी पतीच्या दृष्टीमध्ये पत्नीची किंमत ही कमी व्हायला सुरुवात होते, लक्षात ठेवा.
हा, प्रपंच चढ उतार आहे, खालीवरी आहे, अडचणी आहेत, सगळ्या गोष्टी ते सांगतील असंच व्हावं अशातली गोष्ट नाही. काही गोष्टी तुमच्या इच्छेसुद्धा व्हाव्या लागतात, पण ती काळ, ती वेळ, ती स्थिती आणि ती परिस्थिती याचा अवलोकन करा आणि त्या वेळेला मारून पुढे नेण्याचा प्रयत्न करा. हो मध्ये हो द्यायला शिका. हो मध्ये हो जर दिलो तर ती वेळ निघून जाते, तुमचीही किंमत राहते आणि घडणारी काहीतरी अनिष्ट घटना त्या ठिकाणी जाग्यावर थांबते. ज्या वेळेला तुम्ही शब्दाला रोध करता, आडवं येता, त्यावेळेला मात्र विपरीत घटना घडण्याची शक्यता असते आणि ते इथं घडलं. हे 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 बोलकं उदाहरण, हे सुंदर नमुना आपल्या प्रपंचातील प्रत्येक व्यक्तीने घ्यावा. मातेला समाधान वाटलं नाही आणि माता विचार करू लागली, रामांची परीक्षा घ्यायची, पण घ्यावं कसं? मोठा प्रश्न होता. बराचसा विचार केला आणि पुन्हा लक्षात आलं, श्रीराम हे सीता सीता म्हणून वेडे झालेत, आपण सीतेचंच रूप घ्यावं. आणि सीतेचं रूप घेऊन माता सती राजा रामचंद्रांच्या पुढे येऊन उभं टाकली. त्यावेळेला राजा रामचंद्र दोन्ही हात जोडून म्हणतात, माते एकट्याच आला?